सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आंबा याविषयी 5 ओळींचा अतिशय सोपा आणि सुंदर निबंध. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली ओळ आहे, आंबा हा फळांचा राजा आहे. आंबा हा फळांचा राजा आहे. दुसरी ओळ पाहूया. आंबा हे उन्हाळ्यात येणारे, आंबा हे उन्हाळ्यात येणारे फळ आहे. आंबा हे उन्हाळ्यात येणारे फळ आहे. तिसरी ओळ, पिकलेल्या आंब्याचा रस बनवतात. की जो आंब्याचा रस मुलांना सगळ्यांना आवडतो. पहा, खूप छान आणि गोड असा रस असतो. पिकलेल्या आंब्याचा रस बनवतात. चौथी ओळ आहे, रत्नागिरीचा हापूस आंबा, रत्नागिरीचा हापूस आंबा जगप्रसिद्ध आहे. रत्नागिरीचा हापूस आंबा जगप्रसिद्ध आहे. आणि शेवटची पाचवी ओळ, आंब्याच्या हापूस, केशर, पायरी, आंब्याच्या हापूस, केशर, पायरी, लालबाग या प्रसिद्ध जाती आहेत. या प्रसिद्ध जाती आहेत. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. फळांचा राजा कोण आहे? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया.